सन्माननीय राज्यपाल महोदयांना पत्र दिलेलं आहे आणि नियमानुसार राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याकरता आमचा दावा आम्ही पेश केलेला आहे माननीय राज्यपालांनी आमचा दावा त्या ठिकाणी घेतल्यानंतर आम्हाला पाच तारीख संध्याकाळी साडेपाच वाजता शपथविधीची वेळ नेमून दिलेली आहे आज भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस जनसुराज्य पक्ष युवा स्वाभिमान पक्ष रासप आणि अपक्ष अशी एक मोठी महायुती या ठिकाणी झालेली आहे या सगळ्यांच्या सहीचं पत्र हे आम्ही दिलेला आहे मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी देखील त्याच आशयाचं पत्र देऊन मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या उपस्थितीत उद्या साडेपाच वाजता हा सोहळा आझाद मैदान या ठिकाणी पार पाडला जाणार आहे तिन्ही पक्षांचे नेते आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असू साहजिक आपला प्रश्न असणार आहे की कि किती लोकांच्या शपथविधी होतील लो वगैरे याची माहिती तुम्हाला संध्याकाळी दिली जाईल किती लोकांचा शपथविधी होईल या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती संध्याकाळी दिली जाईल सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील है। हा मला विश्वास आहे मी स्वत काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल हे मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे त्यामुळे आम्ही तिघही दादा असतील शिंदे साहेब असतील आणि मी असेल आणि अर्थातच आमचे पक्षाचे इतर जे नेते आहेत आणि मित्र पक्ष आहेत एकत्रितपणे चांगलं सरकार हे महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न करू विशेषतः आम्ही जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याकरता सर्व प्रकारचे प्रयत्न करून ती आश्वासन आम्ही पूर्ण करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो देशाचे आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डाजी